जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आज 6 डिसेंबर भारतच नाही तर जगातील लोकांसाठी भावनिक आणि प्रेरणादायी दिवस. याच दिवशी मानवतेचे उद्धारदाता, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या जगाचा निरोप घेतला. बाबासाहेबांनी त्यांच्या जीवनामध्ये आयुष्यभर संघर्ष केला. शिक्षण, समता आणि बंधुता याचा आम्हाला मार्ग दाखवला. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हेच वस्त्र. त्यांच्या या विचारांनी आजही कोट्यावधी लोकांना प्रेरणा मिळते. त्यांचा महापरिनिर्वाण दिन म्हणजे शेवट नाही तर त्यांच्या विचारांचा नव्याने जन्म. अशा या महापरिनिर्वाण दिनी या ज्ञानाच्या अथांग महासागराला विनम्र अभिवादन. जय भीम.